हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली दुर्गीमां हिची कथा आपण ऐकतो आहोत. ही 25वी कथा आहे या मालेतली. आपला एक भाग ऐकून झालाय, आता आपण दुसरा भाग ऐकूया. आपण बघितलं की आता वृंदावनमध्ये दुर्गीमां आली होती आणि श्रीमद श्री स्वामीजी यांच्याकडून तिने दीक्षा घेतलेली होती. दीक्षेमध्ये जसा तिला मंत्र मिळाला तशी गोपाळाची एक बालरूपातली मूर्ती पण तिला मिळालेली होती. आता त्या मूर्तीची सेवा करणं आणि भजन पूजन भक्ती ह्याच्यामध्ये तिचा वेळ जाऊ लागला. आपली उपजीविका चालवण्यासाठी तिने भगवान भजनाश्रम ह्या आश्रमाचा सहारा घेतला. तिथे ती 8 तास सतत कीर्तन करत असे लगातार, आणि त्याच्याबद्दल जे काय तिला मिळत असे त्याच्यामध्ये ती आपली आणि गोपाळाची उपजीविका चालवत असे. परंतु काही दिवसानंतर भजनाश्रमामध्ये कीर्तन करायचं आणि त्याच्या बदल्यात पैसे घ्यायचे किंवा त्याच्या बदल्यात काय वस्तू रूपात तरी काही होईना घ्यायचं आणि त्याच्यावरती आपली उपजीविका चालवायची, हे काही तिला बरं वाटेना. म्हणून तिने भजनाश्रम इथे जायचं सोडून दिलं. मग श्री रसिक बिहारी हे मंदिर ज्या सेठांचं होतं त्या सेठांच्याकडे ती महिना 5 रुपये पगारावरती नोकरी करू लागली. इकडे ध्यान भजनामध्ये तिची उत्तरोत्तर प्रगती होतच होती. आता ह्या 5 रुपयात कसं तरी गोपाळाचा पूजा प्रसाद आणि आपलं जेवणखाण ह्याची व्यवस्था ती करून संतुष्ट राहत होती. परंतु दिवसेंदिवस भजनामध्ये अभिनिवेश इतका वाढला आणि भावसमाधीमध्ये डुंबून राहणं ह्याचा काळ इतका वाढला की आता तिला नोकरी करणं शक्य होईना आणि इकडे आश्रमामध्येही राहणं मुश्किल होऊ लागलं होतं. म्हणून तेव्हापासून ती रंगजीच्या मंदिरातील एका आडबाजूला एकांतात असलेल्या एका खोलीमध्ये आली आणि तेव्हापासून ती ह्या गोपाळाच्या सेवेमध्ये राहिली. आता मात्र ती कुणाच्याही कडे नोकरी करत नव्हती.
आणि परमेश्वरावरती आपल्या उपजीविकेचा भार सोडून ती गोपाळाची सेवा आणि भजनपूजन यामध्ये आपला वेळ घालवत होती. ती कोणाकडेही काहीही मागत नसे आणि आपल्या साधनेबद्दलही कुणालाही काहीही सांगत नसे. शक्यतोवर आपल्या साधनेविषयी न बोलणं आणि साधना लपवून ठेवणं हाच तिचा स्वभाव होता. जे कोणी आदरणीय भेटतील त्यांना मात्र ती नमस्कार करून आपल्याला प्रभुदर्शन व्हावं आणि वृंदावनामध्ये अक्षय राहायला मिळावं अशी भीक मागत असे. तरीसुद्धा ती इतकं दैन्य दाखवत असली तरीसुद्धा काही लोकांना तिच्या या साधनेचा आणि तिच्या आध्यात्मिक उंचीचा परिचय झाला होता. त्यांनी तिला ओळखलेलं होतं आणि म्हणून ते तिची सेवा करत असत. अशा सेवा करणाऱ्या, मदत करणाऱ्या लोकांच्याकडून जे काय त्यांच्या मर्जींनी मिळत असे त्याच्यावरतीच आता तिची उपजीविका चालत असे. परंतु ह्या लोकांच्याकडून येण्यामध्ये सातत्य नसे. त्यामुळं कधी कधी असं होई की गोपाळाला नैवेद्य दाखवण्यासाठी एखादा गुळाचा खडासुद्धा तिच्याकडे शिल्लक नसे. खूप वेळेला असं काही जे आलेलं असे आणि गोपाळाच्या नैवेद्यासाठी म्हणून जे तिने काही ठेवलेलं असे ते काही लोक येऊन चोरून घेऊन जात. जसे देणारे आहेत या दुनियेमध्ये तसे चोरणारेही आहेतच. मग त्यावेळेला अत्यंत विवश होऊन ती गोपाळाला म्हणत असे की बाबा गोपाळा, आता तुझ्या दुपारच्या भोजनाची व्यवस्था तुझी तूच बघ. तर कधी असं होई की भरपूर साधनसामग्री आणि भरपूर पैसेही येत. मग त्यावेळेला गोपाळाच्या मनोरंजनासाठी ती वृंदावन येथील रासमंडळींच्या रासचं आयोजन करत असे किंवा मग संतांची सेवा करत असे आणि अशा प्रकारे आलेला अधिकचा पैसा ती खर्चून टाकत असे. <clears throat> कारण संचय करण्याचा तर काही प्रश्नच नव्हता. अशा प्रकारे जशी दुर्गीमा गोपाळाची काळजी घेत असे तशी गोपाळाला सुद्धा आपल्या आईची काळजी होती. तिला कधीही एखाद्या वेळेस जेव्हा एखाद्या वस्तूची खूपच आवश्यकता असे त्यावेळेला कुणा ना कुणाला तरी प्रेरणा देऊन आणि कशा ना कशा तरी प्रकारे लीला घडवून ती वस्तू गोपाळ आपल्या आईपर्यंत पोचेल असं पाहत असे. एकदा दुर्गीमाला चमेलीच्या तेलाची अत्यंत आवश्यकता होती. चमेलीचं तेल थंड असतं.
कारण डोक्यामध्ये बरेच दिवसात तेल लागलेलं नव्हतं आणि साधना तर अत्यंत जोरात चाललेली होती. त्यामुळे तिच्या डोक्याच्या कातडीला सुक्की झाली होती ती आणि भेगा पडून थोड्याफार जखमा झालेल्या होत्या. त्यामुळं तिचं डोकं खूप दुखत असे. या दुर्गिमाचे एक भक्त श्री गिरिधारी लालजी हे अमृतसर इथं राहत होते. ते वारंवार वृंदावनला येत आणि आले की दुर्गिमाला अवश्य भेटत असत. याही वेळेला त्यांना वृंदावन इथे येण्याची इच्छा झाली. निघायच्या आधी त्यांनी आपल्या नोकराला मालिश करण्यासाठी एक सरसोच्या तेलाची बाटली बाजारातून आणायला पाठवलं. आता नोकराला काय वाटलं कुणास ठाऊक आहे, तर तो चमेलीचं तेल घेऊन आला. आता चमेलीचं तेल तर मालिशसाठी वापरलं जात नाही. आता त्याचं काय करायचं? बरं, दुसरं काही बदलून आणावं म्हटलं तर तेवढा वेळही नव्हता. म्हणून गिरिधारी लालजी यांनी ती तेलाची बाटली आपल्या झोळीमध्ये टाकली आणि आपण ही तेलाची बाटली दुर्गिमाला देऊ, तिला ही कामाला येईल असं म्हणून ते गाडीमध्ये बसले. आता वृंदावनला पोचल्यावरती ते थेट दुर्गिमाकडे गेले आणि दुर्गिमाला नमस्कार करून ते बसतायत तोपर्यंत दुर्गिमा म्हणाली की गिरीधर, तू चमेलीचं तेल आणलेलं आहेस ना, माझ्या डोक्याला लावून दे. गिरीधर लाल अत्यंत चकित झाले. त्यांना सुखद धक्का बसला आणि आपल्याला आयतीच परमेश्वरांनी सेवेची संधी दिली म्हणून त्यांना आनंद झाला. स्वतःच्या हाताने त्यांनी दुर्गिमाच्या डोक्याला तेल लावून द्यायला सुरुवात केली आणि त्यांना दुसरं आश्चर्य असं वाटलं की ती अक्षरशः पूर्ण बाटली दुर्गिमाच्या डोक्यामध्ये आत लावता लावता जिरून गेली. अशा प्रकारे दुर्गिमाची काळजी हा गोपाळ घेत असे. दुर्गिमाची <clears throat> या कक्षामध्ये जी अवस्था होती ती अत्यंत भावभीनी होती. अत्यंत भावसमाधीमध्ये बुडलेल्या अवस्थेमध्येच बऱ्याच वेळेला दुर्गिमा त्या खोलीमध्ये बसलेली असे. तिचे मन आणि प्राण हे गोपाळाच्या सेवेमध्ये आणि स्मरणामध्ये तन्मय राहत. डोळ्यांमध्ये अखंड प्रेमाश्रू झरत असत. बाहेरून कृष्णनामाचा किंवा एखाद्या कृष्णगीताचा स्वर जरी आला तरी कधीकधी ती एका भावसमाधीमध्ये बुडत असे, बाह्य संज्ञा लोपत असे आणि परमानंदाच्या समुद्रामध्ये ती बुडून जात असे. श्री गौरांगदास बाबाजी महाराज यांच्या अमृतवर्षिणी कथेमध्ये खूप वेळेला अशा प्रकारच्या भावसमाधीमध्ये ती बुडून बसलेली लोकांना दिसत असे. ती इतकी भावविभोर होई की काही काळासाठी ती मूर्छित होत असे. एकदा सेवाकुंजच्या जवळून ती चाललेली असताना कुणीतरी तिथे बासरी वाजवत होतं आणि त्या बासरीचा स्वर ऐकल्यावरती जवळपास 8 तास ती त्या कुंजवनातच बेशुद्ध होऊन जमिनीवरती पडून राहिली होती. लोकांच्या दृष्टीने ती बेशुद्ध असली तरी तिच्या दृष्टीने ती समाधी अवस्था होती. यमुनेमध्ये स्नान करायला ती गेली की खूप वेळेला त्या श्रीकृष्णाच्या जलक्रीडांचं तिला स्मरण होई आणि मग तासनतास ती त्या कमरेभर पाण्यामध्ये उभी राही. इकडे खाली मासे किंवा खेकडे पाण्यामध्ये तिच्या पायाला चावत असत, परंतु तेही तिला कळत नसे. ज्यावेळेला तिला शुद्ध येई त्यावेळेला त्या कशी तरी ती बाहेर येई आणि मग तिला आपल्याला जखमा झाल्यात पायाला हे समजत असे. अशा वेळेला फक्त यमुनेची माती, ओली माती घेऊन ती त्या जखमांवरती लावत असे. तेच तिच्यासाठी औषध होतं. ही तर साधी गोष्ट आहे. खूप वेळेला रस्त्यावरून चालताना सुद्धा तिला अशी भावतंद्री लागत असे आणि चालता चालता तिला काही वेळेला तर पिसाळलेली कुत्री पण चावून गेली, परंतु तेही तिला त्यावेळेला कळत नसे. आणि ज्यावेळेला तिच्या लक्षात येई त्यावेळेला त्या पिसाळलेल्या कुत्र्यांच्या दातांच्या जखमांवरती सुद्धा ती फक्त यमुनेची मातीच लावत असे. सगळ्या गोष्टींसाठी यमुनेची माती हेच तिच्याकडे औषध होतं. आणि तिचा भाव इतका गंभीर आणि इतका दृढ होता की खरोखरी त्यामुळे तिच्या जखमा पटापट बऱ्या होत आणि कुत्र्याचं विष तिला कधीही चढलं नाही. ह्या सगळ्या कृपा ज्या दुर्गीमावरती परमेश्वराच्या होत्या त्याचं कारण एकच होतं, ते म्हणजे तिचा अतिसरळ, निराभिमानी आणि निष्कपट स्वभाव, तसंच भगवन नामाच्या कीर्तनामध्ये तिची जी अनन्य निष्ठा होती त्यामुळं एक संरक्षण कवच सतत तिच्याभोवती घातलेलं असे गोपाळाने. आपल्या ह्या गोपाळाबरोबर त्या खोलीचा दरवाजा बंद करून ती कीर्तन करत असे.
जेव्हा कधी कधी लोक तिथून जात असत किंवा कधी लोक तिला जेव्हा भेटायला येत तेव्हा दार बंद बघून त्यांना माहिती होतं की ही भावसमाधीमध्ये खूप वेळा बुडलेली असते, म्हणून ते एखादी दुसरी हाक मारून बघत आणि जर दुर्गीमाने दार नाही उघडलं तर त्यांना आतनं येणारा जो कीर्तनाचा आवाज असे त्या आवाजाचा कानोसा घेण्यासाठी ते जेव्हा कान त्या दरवाजाला लावत त्यावेळेला त्यांना दोन आवाज येत असत ऐकायला आणि तेही अत्यंत स्पष्ट ऐकायला येत. त्यातला एक आवाज असे तो स्वतः दुर्गीमाचा, जो या सर्वांचा ओळखीचा होता, आणि दुसरा एक किशोर कंठातला आवाज, अत्यंत मधुर आणि अत्यंत आकर्षक ध्वनी त्यांना ऐकायला मिळत असे. आणि असे भाग्यवंत काही लोक होते की दुर्गीमाच्या दर्शनाचं फळ अशा प्रकारे प्रत्यक्ष परमेश्वराचा स्वर ऐकण्याचं भाग्य त्यांना लाभून मिळत असे. काही वेळेला दुर्गीमा एकांतामध्ये आपल्या गोपाळाबरोबर बोलत असे, तेही काही वेळेला काही भाग्यवंत लोकांनी ऐकलेलं असे, त्यांना ते ऐकायला मिळत असे. एकदा एक महिला भक्त तिला भेटायला आलेली असताना तिने दरवाजाला कान लावून कानोसा घेतला तेव्हा तिला गोपाळाला दुर्गीमा सांगत असलेले शब्द ऐकू आले. दुर्गीमा म्हणत होती, गोपाळ ऐक ना, हे बघ मी काय सांगते, मला ना नामाचा ध्वनी येतोय सगळीकडून, माझ्या रोमारोमातून नावाचा ध्वनी निघत आहे. किती भाग्यवंत महिला ती की जिला हे शब्द असे अलौकिक ऐकायला मिळाले. दुर्गीमा साधारणतया आपल्या अनुभवांच्या बद्दल कुणाच्याही जवळ काहीही बोलत नसे, परंतु तिच्यावरती अत्यंत निष्ठा असलेले आणि तिच्या प्रेमाला पात्र झालेले असे जे काही लोक होते त्यांना कधीतरी एखादी दुसरी गोष्ट ती सांगत असे. डेप्युटी कलेक्टर असलेले श्री निर्जनदास धीर हे तिचे अत्यंत भक्त होते आणि तिचं त्यांच्यावरती प्रेमही होतं, कृपाही होती. एकदा त्यांनी विचारल्यावरती तिने दुर्गीमाने सांगितलं होतं की मला चमकणाऱ्या चमचमणाऱ्या अशा दिव्य वृंदावनाचं 3 वेळेला दर्शन झालेलं आहे, आपण याची कल्पनाही करू शकत नाही. अशा प्रकारे यापुढील भागामध्येही दुर्गीमाचे अत्यंत हृदय असे अनुभव आणि गोपाळांनी तिच्याबरोबर केलेल्या लीला यांचं वर्णन आपण ऐकणार आहोत. हरिओम.